भाजपा आमदार Pravin Darekar यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधी सरिता कौशिक यांनी.
आमदार Pravin Darekar आता आपण बघतो आहोत की तेही चेकअप करायला आलेले आहेत. सध्या त्यांचं बीपी घेणं सुरू आहे. मध्यंतरी आपलं बीपी जास्त वाढलं होतं का?
<laughs> नाही, माझा तसा थोडा बीपीचा आहे प्रॉब्लेम, परंतु आता चेक केल्यावर कळेल नेमका बीपी किती आणि कुठपर्यंत आहे तो.
आपण खास वेळ काढून आलात. आपला खरं तर एक प्रश्न सुद्धा आहे आता, त्यामुळं फिटनेसला घेऊन आपले विचार काय आहेत?
नाही, फिटनेस नसेल तर प्रश्नच विचारू शकणार नाही, त्याच्यामुळे प्रश्न एक वेळ पुन्हा विचारू शकेन. आणि एवढी चांगली संधी या ठिकाणी आमच्या वैद्यकीय मंत्र्यांनी उपलब्ध करून दिले आणि त्यामुळे समोर असताना सुद्धा जर आपण चेकअप करू शकलो नाही तर आपण खूप दुर्लक्ष करतोय असं होईल. कारण शेवटी राजकारणात लोकांच्या समस्या सोडवत असताना आम्ही एवढे समस्याग्रस्त होऊन जातो की आम्हाला आमच्या शरीराकडे लक्ष देता येत नाही आणि मग एकदा एखादी गोष्ट हाताबाहेर गेल्यानंतर ती कंट्रोलही होत नाही.